eknathshinde पुन्हा नाराज झालेले आहेत आणि ते आपलं गाऱ्हाणं घेऊन दिल्लीला गेलेले आहेत, दरेगावला नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि eknathshinde यांच्यामधलं शीतयुद्ध हे भडकलेलं आहे. आता eknathshinde यांच्या नाराजीचं नेमकं कारण काय? तर ठाकरे बंधू एकत्र येणं हे कारण आहे की आणखी कोणतं कारण? आणि खरं कारण असं आहे की देवेंद्र फडणवीस यांनी ठाकरे बंधू एकत्र यावेत यासाठी जी खेळी खेळलेली आहे त्या संबंधी एकनाथ शिंदे नाराज झाले आहेत अशी राजकारणाच्या अंतस्थ गोटामध्ये चर्चा सुरू आहे. देवेंद्र फडणवीस नेहमी म्हणतात की आपल्याकडं दाक्षिणात्य पद्धतीचं राजकारण नाही. म्हणजे काय, भाषेबद्दल कडवावाद वगैरे असं त्यांना म्हणायचं नाही. त्यांना हे म्हणायचं आहे, तिथे ज्या पद्धतीने एकदम रक्तलांछित राजकारण असतं त्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये नाही असं देवेंद्र फडणवीस सांगत असतात. आता शेवटी राजकारण आहे, अगदी खून, मारामाऱ्या, रक्तपात जर होत असेल तर ते महाराष्ट्राचं भाग्यच म्हणायला पाहिजे. परंतु डोक्याने जे राजकारण खेळलं जातं त्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या राजकारण्यांचा कुणीही पाठपुरावा करू शकत नाही की म्हणजे हात धरू शकत नाही. त्या अर्थाने डोकं लावलं जातं. तसं डोकं देवेंद्र फडणवीस यांनी लावलेलं आहे. आता या क्षणाला, या दिवसांमध्ये, वर्तमान स्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये शरद पवारांपेक्षाही विजयश्री मिळवलेला एकमेव राजकारणी म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचं नाव घेतलं जातं. आणि मग देवेंद्र फडणवीस यांच्या मनामध्ये एक शल्य आहे, मैं समंदर हूं लौट के आऊंगा, मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, असं त्यांनी 2019 मध्ये त्या निवडणुकांपूर्वी सांगितलं होतं विधानसभेच्या पटलावर. आणि मग नंतर काय झालं? नंतर uddhavthackray मुख्यमंत्री झाले. नंतर कोण मुख्यमंत्री झाले? एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले आणि देवेंद्र फडणवीस मात्र झाले नव्हते. अर्थात ते यंदा मात्र वाजत गाजत आणि एकदम मोठं प्रचंड असं बहुमत घेऊन आले, दिमाखामध्ये आले आणि त्याचं सगळं श्रेय हे फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस यांना स्वतःलाच आहे. असं जरी असलं तरी राजकारणामध्ये आणि त्यात जर तुम्ही मुख्यमंत्री असाल तर जो आपला पहिला सहकारी आहे तोच आपला खरा शत्रू मानून राजकारणामध्ये सावधगिरीने राहावं लागतं आणि देवेंद्र फडणवीस ते राहत आहे. ते का? कारण की मुख्यमंत्री होण्याची इच्छा कुणाची नाहीये राजकारणामध्ये, प्रत्येकाची, अजित पवारांची देखील आहे. तशी एकनाथ शिंदे यांनी देखील ती लपवून ठेवलेली नाही. आणि मग त्या दृष्टीने ते जे काही करत आहेत शह काटशहाचं राजकारण. आता एकनाथ शिंदे यांची खरी shivsena आहे असं amitshah किंवा देवेंद्र फडणवीस यांनी जाहीरपणे कितीही सांगू, uddhavthackray यांनी शाह सेना असं त्याला म्हणू, आणि ती काय जी टीका होत असेल किंवा काय बाहेर वेगळं प्रमाणपत्र आतमध्ये वेगळं, तर ती वेगळी गोष्ट आहे. amitshah यांच्यामुळे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि एकनाथ शिंदे सुद्धा मुख्यमंत्री झाले. मग amitshah आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये कशा प्रकारचा वैरभाव आहे राजकारणामधला, त्या संबंधी देखील आपण बोलणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, संजय शिरसाट समाज कल्याण मंत्री यांना आयकर खात्याची नोटीस आली. ते बोलता बोलता बोलून गेले की खासदार श्रीकांत शिंदे यांना देखील आयकर खात्याची नोटीस आलेली आहे. नंतर त्यांनी त्याच्यावर घुमजाव केला, परंतु नोटीस आलेले हे ते बोलून गेले. हे डॉक्टर श्रीकांत शिंदे खासदार, एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव, परदेशी शिष्टमंडळ जे पंतप्रधान narendramodi यांनी पाठवले होते, पहलगाम घटना आणि सगळ्या राष्ट्रांसमोर आपली भूमिका मांडायची भारताची, त्यापैकी एका शिष्टमंडळाचं नेतृत्व श्रीकांतने कसं उत्तम प्रकारे केलेलं आहे, म्हणून एक पिता म्हणून आणि एक राजकीय पक्षाचा एक प्रमुख नेता म्हणून एकनाथ शिंदे यांनी श्रीकांत शिंदे यांचं कौतुक केलं आणि ते स्वाभाविक आहे, त्याच्यामध्ये आक्षेप घ्यायचं काही कारण नाही. आता काय झालं, आता rajthackeray उद्धव ठाकरे एकत्र आलेले, मग राज बरोबर देवेंद्र फडणवीस यांनी नेमक्या अलीकडच्या काळामध्ये पंचतारांकित हॉटेलमध्ये नेमक्या काय गप्पा मारलेल्या आहेत, काय धोरण ठरवलेलं आहे. राज अजून जरी बोलत नसले की मी उद्धव बरोबर युती करेन वगैरे स्पष्टता काही जरी नसली तरी पावलं तर त्याच दिशेने चाललेली आहेत सगळे. 5 जुलै झालं, मीरा भाईंदर झालं, सगळं झालं. प्रताप नाईकांना गद्दार गद्दार ऐकावं लागलं. आज शंभूराज देसाई यांना भर विधान परिषदेच्या सभागृहामध्ये ऐकावं लागलं, गद्दार गद्दार. मग शंभूराज देसाईच्या मायला लगेच आई बहिणी शिव्या द्यायला निघाले, तेही सभागृहामध्ये, ते महाराष्ट्राने पाहिलं. मग आता eknathshinde यांच्या भोवती त्यांची कोंडी होईल अशा पद्धतीने काय खेळलं जात आहे. मग आता संजय गायकवाड सारखा जो सत्तेने माजलेला आणि केवळ 845 मतांनी निवडून आलेला एक आमदार कायदा हातात घेतो, मुजोरीची भाषा करतो आणि मी जे केलंय ते बरोबर केलंय. त्या कॅन्टीन मधल्या कर्मचाऱ्याला खाली पडेस्तोवर मारहाण केली, हे सगळं केलंय. मग ते मुख्यमंत्री devendrafadnavis यांना बदनाम करण्यासाठी केलंय असं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने मानायचं. अधूनमधून पुष्पगुच्छ देणं वगैरे असं सगळं होत आहे. मग त्याच्यावर eknathshinde यांच्या सगळ्या शिलेदारांनी आक्षेप घ्यायचा, एकमेकाची खिल्ली उडवायची. आता eknathshinde हे सीएम नाही, डीसीएम आहेत, डेडिकेटेड कॉमन मॅन झालेले आहेत. मग आता तुम्ही eknathshinde आणि devendrafadnavis यांच्यामध्ये जी एक बारीक रेष, उप हा जो शब्द आहे तो eknathshinde यांना खटकतोय. मग आता त्यांच्या मनामध्ये काय, उदय सामंतला घेऊन तुम्ही दावोसला जाता, गोंजारता आणि पुन्हा सांगता की 15-20 आमदार जर eknathshinde तुम्ही जर शपथ घेतली नाही उपमुख्यमंत्री म्हणून तर हे बाकीचे आमदार तुम्हाला उदय सामंतच्या नेतृत्वाखालचे आमच्याकडे येऊ शकतात असा मेसेज. मग उदय सामंत यांनी पोस्टमन सारखं काम केलं, ती घटना आठवा, राजभवनावर ते पत्र नेऊन दिलं ऐन वेळेला आणि मग eknathshinde शपथ घेण्यासाठी पोहोचले, तोपर्यंत ते तयार नव्हते. हे सगळं सांगायचं कारण यासाठी आहे की eknathshinde यांच्या मनामध्ये मुख्यमंत्री पद हे पक्क रुजलेलं आहे. त्याचं कारण आहे amitshah. Amitshah यांना devendrafadnavis यांना तितकं राजकारणामध्ये मोठं होऊ द्यायचं नाही की ती एवढे उंच होतील की दिल्लीमध्येच येऊन बसतील. आणि असे तसे नाही, 2029 मध्ये मोदी यांचा उत्तराधिकारी कोण हा या प्रश्नाचं उत्तर अजून बाहेर यायचं जरी असलं तरी devendrafadnavis यांच्याबद्दल amitshah यांच्या मनामध्ये भीती आहे. आता राजकारणामध्ये ठरवून केलं जातं, अनेक गोष्टी डावपेच खेळले जातात, डोकं लावलं जातं, हे होतं. कधी कधी मनाच्या विरुद्ध ज्या वेळेला गोष्टी घडतात त्यावेळेलाही जुळून घ्यावं लागतं, कारण एकूणच हा जुगार आहे, सापशिडीचा खेळ आहे. कधी काय होईल काही सांगतायत. मग ज्या वेळेला उद्धव ठाकरे यांना दिलेला शब्द पाळला नाही म्हणून उद्धव ठाकरे थेट काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर गेले, मुख्यमंत्री झाले. मग amitshah यांनी शब्द मोडला, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. संधी कोणाची हुकली? देवेंद्र फडणवीस यांची संधी हुकली. दुसऱ्यांदा काय झालं? लोटस ऑपरेशन झालं आणि ते लोटस ऑपरेशन करण्यामध्ये हुडी घालून फिरले देवेंद्र फडणवीस. रात्री अपरात्री वेश बदलून फिरले. मोहित कंबोज वगैरे सगळी त्यांनी फडणवीस ब्रिगेड कामाला लावले. एकनाथ शिंदे यांच्या सगळ्या आमदारांना घेतलं, सुरतला गेले वगैरे वगैरे, काय ते सगळं झालं ते सगळं माहिती आहे आपल्याला. एवढं केल्यानंतर मुख्यमंत्री कोण झालं? एकनाथ शिंदे झाले. बरं, हे देवेंद्र फडणवीस यांना हे माहित नव्हतं का की amitshah आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये नेमकं काय बोलणं झालेलं आहे तिकडं? फडणवीस त्यावेळेला अंधारात होते. हे याला म्हणजे याला ह्या म्हणण्याला आधार काय? फडणवीस अंधारात होते, एक जाहीर झाला म्हणजे राजभवनावर एकनाथ शिंदे शपथ घेणार मुख्यमंत्री म्हणून आणि मी संघटनेचं काम करण्यासाठी बाहेर राहणार असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगणं आणि ताबडतोब त्यांना त्या वेळेला राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून JP Nadda यांनी एक्सवर सांगितलं की देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळामध्ये शपथ घेत आहेत असं सांगून टाक. शिस्तीचा पक्ष आहे, पार्टीवर डिफरन्स आहे. मग देवेंद्र फडणवीस यांना ते सगळा ते आपलं शल्य आणि एकदम जो वर्मी घाव बसला की आपण ज्याच्यासाठी पालखी वाहिली, पालखी तयार केली, रात्री अपरात्री कष्ट घेतले, सगळं राजकारण केलं, डोकं लावलं आणि मुख्यमंत्री झाले एकनाथ शिंदे. मग आता काय करणार? परंतु हे बोलायचं नसतं. हे न बोलता आपल्या चेहऱ्यावर देखील ते आणायचं नसतं. आणि मग त्यांनी एकनाथ शिंदे यांना कधी चिठ्ठी दे, कधी कानात सांग, असं करून मी सुपर सीएम आहे असं दाखवण्याचा प्रयत्न केला. आज ज्या आयकर खात्याने खासदार श्रीकांत शिंदे यांना नोटीस पाठवलेली आहे, त्या एकनाथ श्रीकांत शिंदे यांनी त्या काळामध्ये म्हणजे सरकार आलं त्यावेळेला एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली, त्यावेळेला एका माध्यम संस्थेने एक सर्वे केला की लोकप्रिय कोण, त्यावेळेला लोकप्रिय हे एकनाथ शिंदे आहेत हे दाखवलं होतं. आणि मग तो 3 दिवस अबोला होता एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये. आज भलं देवेंद्र फडणवीस जाहीरपणे कितीही सांगो की असली shivsena, shivsena प्रमुखांचे खरे वारसदार एकनाथ शिंदे, असं कितीही सांगू, सभागृहात सांगू, बाहेर सांगू, कुठेही सांगू, मनात वेगळंच चाललेलं आहे. आणि एकनाथ शिंदे हे शांत नाही आहेत, अशांत आहेत. आणि मग ज्या वेळेला पहलगाम घडतं त्यावेळेला ते काही महाराष्ट्र सरकार वगैरे मुख्यमंत्री वगैरे यांचं काही म्हणणं लक्षात न घेता डायरेक्ट जाता, शिवसेनेचा नेता आहे, उपमुख्यमंत्री, ते काम सुरू करतात. श्रेयाची लढाई सुरू होऊन जाते. अगदी आषाढी एकादशीला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ते सगळी पूजा होत असते, महापूजा. मग नंतर एकनाथ शिंदे देखील नंतर पोहोचतात. हे म्हणजे देवालाही त्याचा अपवाद नाहीये, हे सगळं होत असतं, बऱ्याच गोष्टी घडत असतात. मग आता मराठा मोर्चा निघतो, आता 29 ऑगस्टला पुन्हा निघणार आहे. मग उदय सामंत जे दोन्हीकडे एकदम डबल ढोलकी असते सगळीकडे, तसे उदय सामंत, मग ते मनोज जरांगे यांच्याकडे ते त्या भागामध्ये जातात. मग आलो होतो, मग दादा आहेत का बघू, मग छत्रपती भवनवर गेले, भेटले. संदीपान भुमरे गेले, भेटले. संजय शिरसाट गेले, भेटले. हे जे मनोज जरांगेंसाठी जे चालतंय हे कशासाठी चालतंय? म्हणजे देवेंद्र फडणवीस ज्या वेळेला मुख्यमंत्री होता त्याच वेळेला आरक्षणाचा मुद्दा रस्त्यावर कस काय येतो असा प्रश्न फडणवीस समर्थक विचारत असतात. मग ते शरद पवारांकडे उंगली निर्देश करत असतात. आता मात्र एकनाथ शिंदे हे त्या वेळेला शरद पवार ठरतात आणि मग ते सगळं होतं. हे सगळं राजकारणाचा एक भाग आहे तो. त्याच्यानंतर बघा, 2.5 वर्षाच्या काळामध्ये ज्या योजना आल्या, मुंबईचा विकास असो, mumbai MMRDA असो, mumbai महानगर विकास प्राधिकरण असो, समृद्धी महामार्ग वगैरे सगळ्या मोठ्या योजना असतो, वरळी सी लिंक, अमुक तमुक, घोडबंदरे, अमुक तमुक, हे सगळे इन्फ्रामॅन म्हणून एकनाथ शिंदे यांनी काम केलं. मग लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मग एकनाथ भाई वेगळे, आधी दादा वेगळे आणि देवा भाऊ वेगळे, असे वेगवेगळे दिसून आले की नाही? त्याचं श्रेय अजूनही घेतलं जात आहे. मग मी मुख्यमंत्री म्हणून आपण सगळं जे केलेलं आहे माझ्या नेतृत्वाखाली केलेलं आहे, म्हणून मला मुख्यमंत्रीपद दिलं पाहिजे असा एकनाथ शिंदे यांनी आग्रह धरला होता.
मग देवेंद्र फडणवीस, ajitpawar दोघ जण बरोबर असतात दिल्लीमध्ये. त्याच्या आधी eknathshinde जाऊन amitshahना भेटतात, तरी काही उपयोग होत नाही, कारण त्यावेळेला amitshah हतबल असतात. संघाने सांगितलेलं आहे की फडणवीस मुख्यमंत्री झाले पाहिजे आणि संघाने सांगू न सांगू आकडे बोलतात आहे. भाजपचे इतके इतके 132 आमदार निवडून आलेले आहेत. तुम्ही जरी स्ट्राईक रेट तुमचा असला 80 पैकी तुमचे जवळपास 60 निवडून आलेले असले तरी याच्या पुढे काय करता येणार आहे? त्यामुळे तुम्ही उपमुख्यमंत्री व्हा, नगर विकास खातं घ्या, तुमचा आवडीचा MMRDA घ्या, काय करायचं ते करा, पण गृहमंत्री पद मागू नका, मुख्यमंत्री पद तर नाहीच नाही, हे सांगण्यात आलं. आज देखील ज्या वेळेला mumbai महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने सगळं जे खात होणार जागा वाटप devendrafadnavis यांनी आधीच जाहीर करून टाक, आमची महायुती असेल, परंतु काही वॉर्डांमध्ये कार्यकर्त्यांची इच्छा लक्षात घेतली जाईल आणि मग तिथं मैत्रीपूर्ण आमची लढत असेल असं सांगून टाकलं. आता बघा, हे सगळं जे आहे हे राजकारण कोणत्या दिशेने जात आहे, म्हणजे कोणतं राजकारण, देवेंद्र फडणवीस आणि eknathshinde यांच्या पुरतं बोलतोय आपण. ते राजकारण कोणत्या दिशेला जाईल, ते भलत्याच जर दिशेला गेलं म्हणजे उद्या eknathshinde हे सगळे आपले आमदार घेऊन जर भाजपमध्ये गेले आणि दावा केला की मला मुख्यमंत्री करा आणि त्यांना जर amitshahनी मुख्यमंत्री केलं तर आश्चर्य वाटून घेऊ नका. असं होऊ शकतं, असं बोलून दाखवलं जात आहे सध्या, असं होऊ शकतं. मग इतकं त्या मुख्यमंत्री पदासाठी एवढी मोठी चढाओढ असते, एकमेकाचे पंख छाटणे एवढ्या पुरतं, म्हणजे अनेक गोष्टी घडत असतात. आता गडचिरोलीचं पालकमंत्रीपद काय, त्या गडचिरोलीमध्ये एरवी तर कुठल्याही अधिकाऱ्याला सांगतात तुझी बदली करेल गडचिरोलीला. आता कोणतीही अधिकारी तयार होतो मला गडचिरोलीला जाऊ द्या, काय कारण आहे? 10,000 कोटींच्या वरचा प्रकल्प तिथं मोठा होतोय, खनिज आहे, खाण आहे, हे सगळं सापडलेलं आहे तिथं. मोठे म्हणजे तिथं जे लोह जे आहे मग ते लोखंडाचं याचं शहर म्हणून हे प्रसिद्ध करायचं आहे पूर्ण भारतामध्ये. आणि देवेंद्र फडणवीस ते स्वतः लक्ष घालतात आहे, पालकमंत्रीपद स्वतःकडे घेत. nashikचं पालकमंत्रीपद गिरीश महाजन यांचे, कारण काय, महाकुंभ मेळा, तिथेही 10 ते 14,000 कोटींचा व्यवहार होणार आहे. जिथे जिथे व्यवहार होणार आहे, आता इतक्या दिवस मुख्यमंत्री म्हणून 2.5 वर्ष मधल्या काळात तुम्ही केलं, आता मला 5 वर्ष करू द्या, बिनबॉबाट करू द्या, म्हणून ते सगळं चाललेलं आहे. मग अगदी OSD नेमायचं का खाजगी सचिव नेमायचं आहे, मला विचारून नेमा, कोणाला नेमलं पाहिजे. तुमच्या प्रत्येक फाईलवर लक्ष आहे. ajitpawar अर्थमंत्री आम्ही केलेले आहे, आम्ही सांगू तिथं ते निधी देणार आहे.
हे सगळं होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही चिंता करू नका. rajthackeray uddhavthackray एकत्र आले तर तुम्हाला काय भूमिका घ्यायची? तुमचाच मंत्री दादा भुसे, त्याच्याच हातून आम्ही अध्यादेश काढू, हिंदी सक्ती लागू करू, मराठी लोकांना नाराज करू, त्याच्याच हातून करू. हे सगळं जे चाललेलं आहे त्याच्यामुळे eknathshinde आता जय गुजरात म्हणू, जय महाराष्ट्र म्हणू, काय म्हणू आणि कशा पद्धतीने पुढे जाऊ. आणि हे जे चलबिचल, काही आमदार तर निघालेले आहेत पुन्हा मातोश्रीकडे, त्यांना कसं थोपवू, काही आमदार भाजपकडे निघाले, काय करू? या विवंचनेमध्ये eknathshinde आहेत म्हणून ते नाराज आहेत, म्हणून ते दिल्लीला गेलेले आहेत, एवढाच अर्थ या क्षणाला निघतो. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.